नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 28 फेब्रुवारी 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2300 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3151 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2563 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2501 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 3251 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2872 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 3501 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 3811 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3665 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 7500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 9901 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 9184 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 8801 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 10,000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 9662 रुपये. पुढील पीक आहे काबोली हरभरा. कमीत कमी दर आहेत 9000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 9975 रुपये. पुढील पीक आहे हरभरा लाल. कमीत कमी दर आहेत 5200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5901 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 5713 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4000 रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4450 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4641 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4605 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.